दीपावलीच्या खास सणासाठी आणि आपल्या खास माणसांसाठी खास बर्फी. ना खवा ना चंदेरी वर्ख, कुठलीही मिलावट नाही, तरीही दिसायला अगदी आकर्षक आणि चवीला तर आहा रॉयल असलेली ही आहे दूध ड्रायफ्रूट सैंडविच बर्फी. चला बनवूयात. उत्सवाच्या मंगल क्षणांना आणखी मधुर करण्यासाठी ही आहे पारंपरिक चवीची अगदी रॉयल टेस्ट असलेली बर्फी. ह्यासाठी एक लिटर दुधामध्ये आपण मिल्क पावडर, डेसिकेटेड कोकोनट, काजू पावडर, वेलची पावडर आणि साखर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. त्याला गॅसवरती असं मंद आचेवरती व्यवस्थित करत राहायचं आहे, फिरवत राहायचं आहे. होत आलं की यामध्ये साजूक तूप घालायचं आहे, ते भांडं सोडायला लागतं आणि हे आहे छानसं आपलं मिश्रण तयार. याला थंड होऊ द्यायचं आहे आणि आता याचं फिलिंग बनवायचं आहे. तसे जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, वेलची पावडर आणि खजूर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मध घालून त्याला छान एकजीव केलेला आहे. याचे मी दोन भाग केलेले आहेत आणि पार्ट वन रेसिपीसाठी खालचा डिस्क्रिप्शनमधला व्हिडिओ नक्की बघा. आता अर्ध्या भागाची आपण रेसिपी नंबर टू अर्थात पार्ट टू करतो आहोत. यासाठी या फिलिंगला मस्तपैकी असं फ्लॅट केलं आहे, चौकोनी शेप दिला आहे. तुम्हाला आवडीचा शेप तुम्ही देऊ शकता. आणि हे जे दुधाचं मिश्रण आपण करून घेतलेलं आहे त्याचेसुद्धा मी दोन भाग केलेत. एक अगदी थोड्याशा भागामध्ये आपण हिरवा रंग घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा रंग किंवा केसर घालूनसुद्धा ह्याला रंग देऊ शकता. आणि आता ह्याला असं छानपैकी स्प्रेड करायचं आहे, अगदी इव्हनली असं त्याच्यावरती एका बाजूला पसरवून घ्यायचं आहे. आणि आता दुसऱ्या भागासाठी आपल्याला उरलेला जो भाग आहे दुधाच्या मिश्रणाचा त्याला आपल्याला फॉईल पेपरवरती तुपाचा हात लावायचा आहे आणि त्याच्यावरती हे मिश्रण असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. चौकोनी आकार द्यायचा आहे त्याला आणि आपण आधी केलेला जो फिलिंगचा भाग आहे तो यावर लावून घ्यायचा आहे. अगदी मस्त होते ही बर्फी, अशी सँडविच बर्फी होणार आहे. याला दोन तासासाठी फ्रीजमध्ये थंड होऊ द्यायचं आहे. ती एकदा सेट झाली की याला आपण हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकतो. याच्या बाजूच्या कडा मी काढून घेतल्या, अनइवन कडा, आणि त्यानंतर याला मी चौकोनी आणि त्रिकोणी आकारामध्ये कापून घेतले. अगदी मस्त झक्कास, अगदी रॉयल टेस्ट असलेली ही टेस्टी हेल्दी अशी बर्फी जी आपण घरच्या घरी आपल्या खास माणसांसाठी बनवू शकतो. अशा पद्धतीने याचे तुकडे करून घेतले, त्यावर कुठलाही वर्ख वगैरे लावायची गरज नाही आहे. अशीच खूप छान दिसते आणि टेस्टलासुद्धा खूप छान वाटते. आपल्या खास माणसांना आणि खास क्षणांना आणखी अविस्मरणीय करणारी अशी ही आहे रॉयल दूध ड्रायफ्रूटची सैंडविच बर्फी. पार्ट टू व्हिडिओप्रमाणे नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला नक्की कळवा तुमची रेसिपी कशी झाली आहे ते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.